आंदोलन, हक्क, आरक्षण या सगळ्या नावामागं या लोकांना नेमकं काय करायचं? मी असा प्रश्न विचारतेय कारण याला गेल्या आठवडाभरात घडलेल्या घटना असो किंवा अनेक महिन्यांमधील घडलेल्या घटना असो, Maharashtra, ज्या Maharashtra ला पुरोगामी म्हणलं जातं, या Maharashtra त आंदोलनाच्या हक्कासाठी लढणाऱ्या नेत्यांना वादग्रस्त विधानं करून किंवा वेगवेगळ्या गोष्टी करून नेमकं काय घडवून आणायचंय हेच कळत नाहीये. मग ते बीड असो किंवा मराठवाडा असो किंवा Maharashtra असो, असं प्रत्येक ठिकाणी घडते. असं का घडतंय, काय होतंय? परत लक्ष्मण हाकेने एक वादग्रस्त विधान केले, ते काय आहे नेमकं? Maharashtra त जे आम्ही आरक्षणासाठी लढू असं म्हणणारे नेते विधान करतात आणि मग अचानक दंगली उसळतात, गाड्या पेटवल्या जातात आणि अनेक गोष्टी घडतात. भीमा कोरेगावचा इशारा दिला जातो. असं नेमकं काय घडतंय? चला सगळंच या व्हिडिओच्या माध्यमातून बोलूयात आणि थोडासा विचार करूयात. नमस्कार, मी संजना, cut to cut मध्ये आपलं स्वागत. बघा, एखादा व्यक्ती किंवा समाज आपला हक्क सोडायला तयार नसतो ही साहजिक गोष्ट आहे. आपल्या ताटातील कोणीतरी घेतंय म्हणल्यानंतर तो व्यक्ती विरोध करणार. आणि मराठा आरक्षणाच्या बाबतीत असंच झालं. ओबीसी मधून मराठ्यांना आरक्षण हवंय आणि ओबीसी ते द्यायला तयार नाही आहेत. मराठा आरक्षणावरून आंदोलन सुरू झाले, मोर्चे सुरू झाले. अगदी हे आंदोलन राजधानी मुंबईपर्यंत एकदा नाही तर दोन वेळा पोहोचलं. सरकारनं दोन्ही वेळेला वेगवेगळे GR काढले. अर्थात स्वाभाविक आहे, जेव्हा मराठ्यांचा नेता किंवा मराठ्यासाठी लढणारा एक नेता समोर आला तेव्हा ओबीसींचं आरक्षण हिरावून घेतलं जातंय असा आरोप होऊन ओबीसींसाठी लढणारे नेते देखील मैदानात उतरले. मग छगन भुजबळ असोत, लक्ष्मण हाके असोत, नवनाथ बाबा वाघमारे असोत किंवा या सगळ्याबद्दल वकील म्हणून लढणारे सदावर्ते असोत. आता नव्यानं उल्लेख करायची कुणाचीच गरज नाही, ओळख करून द्यायची तर अजिबातच नाहीये. जेव्हा छगन भुजबळ आणि लक्ष्मण हाके असू देत, छगन भुजबळांवर मनोज जरांगे रोजरोज वादग्रस्त विधान करतात. छगन भुजबळ हे एक मंत्री असले तरी, आणि हेच छगन भुजबळ जे राज्यात मंत्री आहेत सध्या आणि आरक्षण, ओबीसींचं जे आरक्षण आहे ते ओबीसींना आरक्षण मिळावं यासाठी म्हणजेच मंडल आयोगात एक महत्त्वाची भूमिका बजावलेले नेते असे छगन भुजबळ जे सध्या मंत्रिपद भूषवत आहेत ते देखील जरांगेंना वेगवेगळ्या प्रकारे उत्तर देत आहेत. म्हणजे गेले कित्येक महिने हा वाद सुरू आहे. आणि दुसरीकडे मनोज जरांगे यांचा जो मोर्चा आहे, जो दुसऱ्यांदा मुंबईला जाऊन धडकला अगदी 2 ते 3 आठवड्यापूर्वी, आणि मग सरकारनं GR काढला कुणबी प्रमाणपत्राचा. अनेक ठिकाणी मोस्टली मराठवाड्यात कुणबी प्रमाणपत्राचं वाटप देखील सुरू झाले. अशा वेळी ओबीसींच्या आरक्षणावर गदा येते म्हणून ओबीसींचे नेते रस्त्यावर उतरले, सभा घेत आहेत आणि यात लक्ष्मण हाकेंचा देखील समावेश आहे. अगदी ओबीसींच्या आरक्षणासाठी लढणारे एखादं व्यक्तिमत्व असं आपण त्यांना म्हणू शकतो. याच लक्ष्मण हाकेंनी आणखीन एक विधान केले ज्यामुळं SC समाज पेटलाय आणि थेट भीमा कोरेगावचा इशारा दिला जातोय. खरं तर ओबीसींच्या आरक्षणासाठी लढत असताना लक्ष्मण हाकेंनी देखील मनोज जरांगेंच्या विरोधात अनेक उदाहरणं किंवा अनेक विधानं केली आहेत. मराठा समाजाच्या विरोधात ते बोलतच असतात. अगदी आठवडाभरापूर्वी ते बोलताना त्यांनी विधान केलं की ओबीसींच्या मुलांशी मराठ्यांच्या काही मुलींचं लग्न लावून द्या, आमच्याकडे ओबीसींची मुलं आहेत, मग आपण एकत्र होऊ, आपला समाज एकत्र आहे असं आम्ही म्हणू, असं ते म्हणाले. आणि यावरून मोठ्या प्रमाणात वादंग झाला, वाद झाला. या सगळ्या घटनेवर बोलणारा एक व्हिडिओ आम्ही आमच्या चॅनलला केलाय, तो तुम्ही नक्की पहा. आता लक्ष्मण हाके आता सध्या जे सुरू आहे आरक्षणाचं त्याच्यावरून काय म्हणाले याबद्दल बोलूयात. नाभिक धोबी समाजाला SC मधून आरक्षण द्या. बलुता आलुतामधील आमचा नाभिक समाज असेल, धोबी समाज असेल, बलुता आलुतावाल्यांना SC आरक्षण मिळावं, कारण देशातील अनेक राज्यांमध्ये ते SC मध्ये येतात आणि जर या सर्व गोष्टी कोणी SC ST मध्ये देणार असतील तर आम्हाला आनंद आहे, असं विधान लक्ष्मण हाके यांनी बोलताना केले. आता बघा, मराठा आरक्षणाचा GR निघाल्यानंतर दुसरीकडे बंजारा समाजाने देखील आंदोलन सुरू केले. बंजारा समाजाला ST प्रवर्गात समाविष्ट करून घेतलं जावं असं सांगण्यात येते. आता बघा, मी मगाशी उल्लेख केला त्याप्रमाणे एखाद्या व्यक्तीचा अधिकार आपण घेतोय तर त्या व्यक्तीला, त्या समाजाला विरोध होणार किंवा तो समाज विरोध करणार, प्रतिक्रिया येणार हे साहजिक आहे. म्हणून जेव्हा बंजारा समाज ST प्रवर्गातून आरक्षण मागतोय तेव्हा बंजारा समाजाच्या या मागणीला आदिवासी समाजाकडून विरोध होतोय आणि तो विरोध होणं साहजिक आहे, कारण आदिवासी समाज हा ST प्रवर्गात येतो. यामुळे आदिवासी आणि बंजारी समाज आमने सामने आलेत. दुसरीकडं मराठा समाजाच्या मागणी पूर्वीपासूनच धनगर समाजाला, जो धनगर समाज सध्या आरक्षणात आहे त्याला NT मध्ये आरक्षण आहे, त्यालाही ST मध्ये समाविष्ट व्हायचं आहे. त्यांची खूप वर्षापासूनची मागणी आहे की धनगर समाजाला ST मध्ये आरक्षण मिळावं. आणि हे लक्ष्मण हाके असं म्हणतात आता की हा जो नाभिक समाज आहे ज्याला OBC मधून आरक्षण सध्या आहे त्या समाजाला SC मधून आरक्षण द्यावं. अर्थात आता जो हा SC समाज आहे जो अनुसूचित जाती म्हणून ओळखला जातो त्या समाजातून या समाजाला अर्थात नाभिक समाजाला किंवा बाकीच्या समाजाला आरक्षण द्यावं अशी मागणी आणि असं विधान जेव्हा हाके करतात तेव्हा प्रतिक्रिया येणं साहजिक आहे. मग जेव्हा लक्ष्मण हाके यांनी अशी मागणी केली तेव्हा लक्ष्मण हाके यांनी SC आरक्षणाकडे वाकड्या नजरेनं पाहू नये, वाकड्या नजरेनं पाहिलं तर डोळे काढून हातात देऊ, आमच्या SC समाजाला खवळू नका, नाहीतर पुन्हा भीमा कोरेगावचा इतिहास घडेल, असा इशारा सचिन खरात यांनी दिलाय. खरं तर म्हणजे थेट असा इशारा देण्यात येतोय जेव्हा एखाद्या समाजातून एखाद्या समाजासाठी आरक्षण मागितलं जाते. म्हणजे हे काय चाललंय? तुम्ही एखाद्या समाजाचे जेव्हा नेते आहात, आरक्षणासाठी लढताय आणि मग अशी विधानं करताय तेव्हा तुम्हाला मराठवाडा असो किंवा Maharashtra त दंगली घडवायच्या आहेत का?
असा प्रश्न निर्माण होतो. एवढंच नाही तर अगदी जालना जिल्ह्यातील नीलमनगर परिसरात रात्रीच्या सुमारास 9:30 ते 10च्या दरम्यान ओबीसी नेते नवनाथ वाघमारे यांची स्कॉर्पिओ जी कार होती ती अज्ञात व्यक्तींनी पेट्रोल टाकून आग लावण्याचा प्रयत्न केला. गाडीचा पुढचा भाग जळालाय, कोणतीही मानवी हानी झालेली नाही. मात्र ओबीसीचे नेते आहेत हे नवनाथ वाघमारे यांचा असा संशय आहे की मनोज जरांगे यांच्या समर्थकांनी हे केलं असावं. माध्यमांशी बोलताना त्यांनी अशी प्रतिक्रिया दिली. म्हणजे परत जाळपोळ आणि दंगल. दुसरीकडे मराठा आरक्षणाला विरोध करणाऱ्या गुणरत्न सदावर्ते यांच्या गाडीवर अगदी 2 दिवसांपूर्वी जालन्यात मराठा आंदोलकांनी हल्ला केलाय. नमूद करायची गोष्ट म्हणजे ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांना पोलीस संरक्षण आहे. ते रविवारी धनगर उपोषणाच्या आंदोलनाला भेट देण्यासाठी जात होते. यावेळी मराठा आंदोलक रस्त्याच्या दोन्ही बाजूला उभे होते आणि अचानक त्या आंदोलकांनी गाडीवर धाव घेतली, त्यांच्या गाडीवर फटके मारले. आणि मग एवढं कमी होतं की काय म्हणून हे सगळं झाल्यानंतर गुणरत्न सदावर्ते त्या ठिकाणी जातात, पुढच्या जिथं त्यांना जायचं होतं तिथं, आणि तिथं बोलतात कोणाचीही दादागिरी चालणार नाही, आरेला कारे असं उत्तर देऊ, असा इशारा ते त्या उपोषणस्थळी जाऊन करतात. म्हणजे हे सगळं नेमकं कुणासाठी केलं जातंय? तुम्ही जेव्हा आरक्षणासाठी लढणारे नेते असं स्वतःला म्हणता तेव्हा समाजात प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या दंगल घडवण्याचं काम आपण करतोय का, असा विचार साहजिकच येतो. म्हणजे बघा, एकीकडे एखाद्या समाजातून दुसऱ्या समाजाला आरक्षण दिलं जातं म्हणून तो तो समाज रस्त्यावर उतरतोय, त्या त्या समाजाच्या न्यायासाठी, हक्कासाठी, त्यांचं आरक्षण अबाधित राहो यासाठी. मग यासाठी तुम्ही जे नेते आहात, जे आरक्षणासाठी रस्त्यावर उतरू असं म्हणता, मोर्चा करता, मग ही जी कुठली भाषा आहे ती भाषा दंगलीसाठी कारणीभूत ठरतीये का? मला समजत नाहीये. म्हणजे सगळ्यांचाच असा प्रश्न आहे की तुम्हाला Maharashtra त नेमकं काय घडवायचं आहे? जेव्हा तुम्ही एखाद्या नेत्याच्या विरोधात बोलता तेव्हा दंगली घडवल्या जातात. मग ते लक्ष्मण हाके असोत, गुणरत्न सदावर्ते असोत, मनोज जरांगे असोत, छगन भुजबळ असोत, नवनाथ वाघमारे असोत. नवनाथ वाघमारे यांच्या गाडीवर हल्ला केला जातो, गुणरत्न सदावर्ते यांच्या गाडीवर हल्ला केला जातो, भीमा कोरेगाव सारखं प्रकरण घडू असा इशारा सचिन खरात यांना दिला जातो. मग नेमकं काय चाललंय असा प्रश्न या सगळ्याच्या निमित्तानं निर्माण होतोय. आणि मग आपल्या पुरोगामी Maharashtra त असं का होतोय असा सवाल सगळ्यांनाच पडतोय. याचं उत्तर तुमच्याकडे आहे का? या सगळ्यावर तुमचं मत काय? मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.